कसे आहे झिंग्यानं मला फोन करून या. आता जवळ यायला लागलाय ना, तुमचे पंख तुमचे मिशा कापायला वेळ लागणार नाही झिंग्यानं, हे तुम्हाला माहित आहे. ही अशी फालतूक लोक असतात ना, ही लोक. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये, राजश्रीच्या चॅनलवर. तर मला आज काही तुम्हाला शेअर करायचं आहे. खूप दिवसांना हा टॉप काढलेला आहे आणि काही गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या आहेत, म्हणून हे जाऊ बिना प्रेसची तुमची जयू ना कधी कपडे घालायची नाही, पण आज मी बघितलं फिटिंगला बसायचा नाही ना मला हा टॉप. मग आता क्लिअरली बसतो, लूज आहे, तर पहिला बसायचा नाही म्हणून मी फेकलेला काढून. तर आज मला राजश्री असताना तिला शिकवलेला हा टॉप आहे ह्याला महूमधी दोन हजार पंधरा चौदाचे माझे कपडे तेच मी वापरते आता. तर मॅक्झिमम नवीन कपडे मी घेईना झालेत. ह्या कपड्यावरनं सुद्धा मला ट्रोल केलेले आहे, ब्रँडेड कपडे घालते वगैरे. हा टॉप दोन मीटरमध्ये मी शिवलेला आहे, राजश्रीला शिकवलेला हा टॉप मी खूप रियानो कपडा घेऊन शिवलेला आहे. तर चला मी पुढच्या गोष्टीला स्टार्ट करते. त्याच्या आधी तुम्हाला सांगते जावई बापूंबद्दल आणि आपल्या उषा मावशीबद्दल तुम्ही सगळे विस म्हणजे विचारायचा. आज आपल्या दुसऱ्या चॅनलवर मी टाकलेला व्हिडिओ त्यात कमेंट आलेली आहे माझ्या मावशीच्या मनापासून. आज आशा मावशींचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आशा मावशीने स्वतः कमेंट टाकलेली आहे, मी तुम तुम्हाला ह्या कमेंट पण टाकते. आणि त्यात सांगितलं आहे की जयू एका म्हणजे दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन पण झाले, तीन महिन्यापासून भावाला लकवा झालेला आहे, त्यांची देखभाल म्हणजे मावशीच करते मामांची. तर मावशी तुम्ही काळजी नका करू, मला रागवू नको म्हणून सांगितलेलं आहे. तर मी नाही रागवत मावशी, तुम्ही बिलकुल टेन्शन फ्री राहा. आणि मला खूप आपल्या मुंबईच्या किसू चुप करो, तर मुंबईच्या आपल्या ही गायू तिचा जीवच थांबना, पप्पांना बरं नाही, पप्पा म्हणायला लागले माझ्यापासून लांब ठेवा तिला, व्हायरल आहे, मी तिकडून आलोय. तर किसू इकडे या. तर त्यांची तब्येत ठीक नाही, मग गायूला सोडणं झाले, खूप दिवसात आले, पप्पा पप्पा करते आणि जाते. तर दुसरी गोष्ट, गुजरातला गेले होते, तिथं रुपाली ताई आहेत ना, त्यांनी कमेंट केली. मी म्हटलं होतं ना कालच्या व्हिडिओमध्ये की कोण गुजरातला असेल तर सांगा, तर रुपाली ताईंनी कमेंट केलेली आहे, ताई मी गुजरातला आहे, दादा कुठं गेले होते? वडोदरा ना बेटा, आ वडोदरा ना, हां पापा त्यांचे सोनूचे पप्पा म्हणजे तुमचे जावाई बापू फौजी साहेब गेले होते वडोदराला काही कामासाठी, ती कामाला. मग तिथं खूप इथूनच आजारी होते, मग त्या तिथून गरमी, इकडं थंडी, मग त्यांना खाण्यापिण्यात पण खूप त्रास म्हणजे झालेला आहे, कामं खूप लोड होते. मग त्या कामावर फोकस केलं, तब्येतीकडे लक्ष नसल्या दिल्या नसल्यामुळे जास्त तब्येत खराब, म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही. मी कॅमेऱ्यात घेतलं नाही त्यांना, तर मी तशा अवस्थेत मी कधीही कुणाला घेणार नाही, कारण तुम्हाला माहीत आहे तुम्ही कोण बोलत पण नाही, पण माझं कर्तव्य आहे सांगायचं, मी सांगितलं. दुसरी गोष्ट, उषा मावशींची, आशा मावशींची, उषा मावशी आणि आशा मावशी माझ्या बहिणी बहिणी वाटायच्या, म्हणजे मावशी दोघींना मी बहिणी मानायच्या. तर आशा मावशी आहेत ठीक, तीन महिन्यानंतर पहिली बार कमेंट केलेली आहे. तर मला का नाही मुंबईवरनं मी बोलत बोलत थांबलेली, मुंबईवरनं मावशी पण विचारतात मला, सविता मावशी, परत पुष्पा मावशी, खूप मावशी. आणि वर्षाताईंनी पण आठ दिवसापूर्वी विचारलेलं फोनवर की आशा मावशीची काय खबर ताई. तर मी म्हणलेलं मावशी ताई मला काही कमेंट आली नाही, काय नाही, काय कशा आहेत मला माहीत नाही, पण मावशींची येईल. तर मावशीने आज फायनली खूप साऱ्या म्हणजे कमेंट केलेले आहेत. तर मनापासून धन्यवाद मावशी, सुखी आनंदी राहा. आणि मावशीने सांगितलेलं आहे की मामांना तीन महिने झाले लकवा झालेला आहे, तर सर्वांना आपल्याला रिक्वेस्ट केलेली आहे मावशीने. मी कमेंट टाकलेली आहे बघा की तुम्ही सगळ्यांनी देवाला प्रार्थना करा. तर मावशी आम्ही सर्वजण करू, मामा लवकर बरे होतील. तर तुमच्या जावई बापू पण होतील औषध गोळीनं. पण आता आपण दवाखान्यात जायचं म्हटलं की दवा दवाखाना वगैरे म्हणजे ज्या टायमाला नसतो टाईम दुपारी, त्याच्यानंतर इमर्जन्सीसाठी गोळ्या औषधं पण ह्यांना थोडं जास्त झालेलं आहे त्यामुळं. तर काळजी नका करू. एक झिंगा आहे, झिंगे खूप सारे आहेत, छोटा झिंगा, मोठा झिंगा, पतला, सगळे खूप सारे झिंगे आहेत. काल एक कमेंट आलेली ह्याच चॅनलवर आपल्या, त्या संदर्भात बोलायचे आहे मला. आणि कारण हो काय एवढी मोठी नाक, कानात बाली आणि परत कसला फेस करून डी पीवर ठेवून आय डीवरनं मला कमेंट आली यूट्यूबचा पगार कमी आला असेल. अरे झिंग्या झिंगा, मला सांग, यूट्यूबचा पगार मी कमवते, माझा कष्टाचा आहे. जी यूट्यूबवर व्हिडिओ घालते ती काय बिना कष्टाचेच व्हिडिओ असते वय रे झिंग्या. झिंगा आहे झिंगा, पाण्यातला झिंगा पाण्यातनं कसं उडून बसतं इथं तिथं, तू कधी सुधारणार नाही. ही असली झिंग असतात ना, खूप झिंगा आहेत, माझा शोध लावणारे इतके झिंगे आहेत ना, तुम्हाला सांगते. अरे तुला एवढा माझा प्रॉब्लेम आहे, मी ह्याच्या आधी जम्मूला होते म्हणून मी कुणाला सांगत नव्हते, कारण माझ्याबद्दल दुसऱ्यांना म्हणजे त्रास नको दुसऱ्यांना. मी कुठल्या ह्यानं कशानं आहे मग त्या संदर्भात म्हणून मी तिथं देत नव्हती. पण इथं मी दिल्लीत एंट्री केल्या केल्या मी सांगितलं की दिल्लीला आहे. अरे माझा शोध का लावता रे झिंग्यानो? झिंग तुमचा जेवढं माझा नवरा आहे, मुलं आहेत, मी तर स्वतःच्या म्हणजे परिवारात मी आहे, मग माझा शोध लावून तुम्हाला काय भेटणार आहे? अरे दिल्लीला या ना, दिल्लीला आहे, दिल्लीला आला ना चांगलं तुम्हाला दिल्ली ऐकून असेल तुम्हाला, फक्त मी दिल्लीत दाखवीन तुम्हाला, दिल्लीत आहे ना या. आणि झिंग्यानं कमेंट केली, म्हणते यूट्यूबचा पगार कमी आला असेल. तर झिंगा मला सांगायचं आहे झिंग्या तुला, तू यूट्यूबर असशील तर तुला माहीत आहे की एवढ्या बिना कष्टाचं काय मिळतंय का? तरी एवढं मला व्ह्यूज येते, माझं कुठलं व्हिडिओ आहेत घाण व्हिडिओ तुझ्यासारखं असं मी बोलून दाखवत नाही. तुझा यूट्यूब असेल तर तुला माहीत पडेल, नसेल तर तू यूट्यूब खोल, व्हिडिओ टाक आणि तू कमव आणि किती तुला पैसा भेटतो हे सुद्धा बघ. पैशासाठी नसतं आणि ही घाम गाळल्यानंतर ही भेटतं कुठलं पण, ठीक आहे. दुसऱ्याचं आयतं खाऊन बसल्यानंतर ती हजम होत नाही, एक ना एक दिवस वकाय लागतं, ते आपोआप वकाय येतं. म्हणून का नाही झिंग्या इथून तिथून करायचं नाही. यूट्यूब नसेल तर खोल. आणि झिंगा एवढी मोठी बाली, एवढं एवढं नाकाचं मोठं डीपीवर ठेवून कमेंट करतो झिंगा. बिना कष्टाचं कुठलंही काम नसतं. आणि खूप झिंगे आहेत. तुम्हाला झिंगा माहित आहे का? पाण्यातला झिंगा उडून कसं बसतो, पाणी सोडतो तसं. आणि झिंगा कधीही सुधरणार नाहीत, एवढी झिंगे. ही कुठं आहे काय आहे नुसतं असंच चालू आहे. तर मी मला पहिल्यासारखं माझ्यात काही नाही राहिलेलं की मी रडू म्हणजे असल्या झिंग्यांबद्दल. आणि झिंगे, अरे माझा प्रपंच खूप सुखाने आहे, तुम्ही माझं देख म्हणजे काय करतेत काय नाही. अरे माझ्या नवऱ्याची माझी काय तुम्ही बघणार, नुसतं बघत असते की हे कुठं आहेत, कुणाशी बोलतेत, कुणाशी काय. अरे झिंग्यानो, तुमचा करिअर बघा, तुम्ही एवढे झिंगे आहेत अजून अंड्यातनं बाहेर पडला नाही, अंड्यातनं बाहेर पडला नाही, एवढे एवढेसे झिंगे आहेत तुम्ही. झिंग्यानो, आपल्या करिअरवर फोकस करा आणि करिअर बनवा आणि पुढचं बघा. आणि असं एखाद्याच्या प्रपंचात तुम्ही एखादी स्त्री म्हणा पुरुष म्हणा, जर शक्की घर असलं ना तो प्रपंच कधीही शेवटपर्यंत जात नाही. शक्की प्रपंच म्हणजे शक्य असतो ते व्यक्ती, स्त्री असो पुरुष असो, तसंच आहे. माझ्या मागं खूप आहे, हे काय करते, कुठं जाते, अरे मी काय माझं तुम्ही चेक करून काय करणार आहे, मी किती कमवती, कुठं जाती, कुठं राहती, माझा नवरा कुठं जातो. अरे एवढी हिंमत आहे ना झिंग्यानो, तुमच्या सर्वांचा नंबर आहे रे झिंग्यानो माझ्यापाशी. झिंगा पाणीतला तुम्हाला असं दाखवीन ना झिंग्यानो, तुमचा सर्वांचा फोन नंबर आहे, फक्त माझा फोन उचलायचा ना तेवढी हिंमत ठेवायची तुम्ही लोकांनी, ठीक आहे. तुम्ही ना फक्त माझा फोन उचलायची हिंमत ठेवायची, नाहीतर तुम्ही करून या, माझा नंबर आहे सर्वांकडं, ठीक आहे. ही झिंगे एक नाही, हे झिंगे सडकी झिंगे आहेत, तुम्हाला माहित नाही, वास मारणारी ही नुसतं गावात पण तुम्हाला सांगू शकत नाही. असली माणसं कधी सुधरत नाही, असली झिंगे असतात ना ती कधीही सुधरत नाही. आणि ती पण कसली एकदम वास मारणारी झिंगे आहेत ही लोक. हा, त्यामुळेच ती अशी मला शोध लावतात, कुठं आहे, दिल्लीत आहे, त्यात काय, दिल्लीत आहे, मी करोडो रुपये कमी, तुला काय रे, तुम्हाला काय, हा माझं मी कमतो कमवते, माझ्या घरात मी खाते, माझ्या मुलं आहेत. अरे तुमच्यासारखं तुमच्यापाशी येऊन तर नाही ना खात.
झिंग्यानो, इथं इथं शोध लावू नका, दिल्लीत हाय या. आणि झिंगे, तुम्हाला सगळ्या झिंग्यांना ना, झिंग्यानो बघितलंय माझं सगळं पहिलं, त्यामुळे तुम्ही झिंग्यानो, मी रडते ना, रडत होती झिंग्यानो, आता बसत नाही. झिंगा तुमचा एवढा झिंगा फडफडला ना, मिशा कापायला वेळ लागत नाही झिंग्यानो. हम्म नाहीतर माझा नवरा करतो फोन, उचला, शांत बसल ना तर लय जास्त करतं. आणि मला आपल्याला मी काय कुणाचं वाईट बोलते का काय बोलते म्हणून मला कमेंट कुणाची घाण दुसऱ्याची येईल, नाहीतर मी कुणा प्रपंचाबद्दल घुसते का, मी कुणावर शक शकी नजरेनं कुणाला बघते, या माझा नवरा बघतो, या कुणाच्या प्रपंचात आम्ही पाय ठेवतो, आम्हाला काय घेणं देणं म्हणजे दुसऱ्याला जी काय घेणं देणं आहे बाबा, त्याच्या प्रपंचाला तो खुश आहे, ते त्यांचं ती बघते, आपल्या प्रपंचाला कोणी तिसरं चालवणार नाही, दोघांनी चालवायचं असतं. मग हे असं असते ना, जी किती कमवती, कुठं जाती, काय करती, तो काय करतो, तो कुठं राहतो, तो कुठं गेला, अशी झिंगे माझ्या मागं एक नाही, एवढ्यापासनं मोठी झिंगेपर्यंत माझ्या मागं लागलेली आहेत. सीआयडी कशी लागती तशी. अरे झिंग्यानो, आण आहे ना, पोट भरून खावा. झिंगा पहिल्यापासून तुम्हाला झिंगा म्हणते, देणार पण असेल झिंगा कोण आहे, ठीक आहे, हिथं तिथं करू नका झिंग्यानो, माझा नंबर आहे झिंग्यानो तुमच्यापाशी झिंगा, ठीक आहे. असली झिंग कधी सुधारणार नाही, ठीक आहे. त्यासाठी मला आता एवढ्या ह्या झिंग्यामध्ये म्हणजे तगडी हिंमत होती, क्या रे गायू आहे, तर ह्या झिंग्यानं ती कमेंट ठेवली पाहिजे होती राजश्रीच्या चॅनलवर. मग ती का म्हणून त्या झिंग्याने डिलीट केली कमेंट केली, डिलीट केली, मग तो यूट्यूबचा पगार आला नसेल, तुझ्या घरनं देतो वय बरे झिंगा. तुम्ही जेवढे झिंगे आहेत ना, तुम्हाला मोजते थांबा. <laughs> अरे झिंग्यानं, तुम्ही तुम्ही नुसतं असं फोकस करा करिअरवर, खूप करिअरवर केलं तुमचा करिअर चांगला होईल, तुम्ही पुढं काहीतरी करचाला. माझ्या नादाला लागून माझ्या प्रपंचाचा हे केलं ना, तुमचंच नुकसान आहे रे, तुमचंच झिंग्यानं तुमचंच नुकसान आहे. काहीतरी त्यात तरी जी केलं ना, तो झिंगा तर गेलाच आहे, ठीक आहे. आणि त्यांना मग तुम्हाला वाटत असेल ही बसली शांत तर काय करू शकत नाही, स्वप्नातनं काढून टाकायचं झिंग्यानं. शांत बसते तर शांत म्हणजे माझी इज्जत माझ्या हातात आहे, कशी ठेवायची काय ते तुमची नाही झिंग्यानं, तर तुम्ही काय करणार आहे? हां, <laughs> काहीतरी मला काही वाटत नाही, मला माहित आहे कोण कमेंट करतं कोण नाही करतं, आणि कुणाला एवढं फालतू वेळ आहे की कमेंट एखाद्याला I D काढून करायची नाही.
कारण आपापले प्रपंचात माणसं गुंतलेली आहेत. माणूस महागाई एवढी वाढली, कसं पुढं जायचं हाच विचार असतो. एखाद्याला नीचपणा दाखवणारे झिंगे असतात ना, ती फालतू बिना कामाची हिथं तिथं तोंड मारणारे, लग जाएगा किसी को रुकारी में, तर ती असतात ना झिंगे, ही काय करते, ती काय करतो अशी करणारे हे झिंगे ना, मी काय करते, कुठे चालले, कसं करते, हीच बघायला लागलाय. तर मी दिल्लीत आहे आणि नक्कीच या, ठीक आहे. तर आपली आशा मावशींची कमेंट आहे आली आणि आहेत व्यवस्थित. आशा मावशींच्या भावानं म्हणजे आपल्या मामांसाठी प्रार्थना करा देवाला की लवकर बरे व्हावे. गायू आहे, गायू खूप खुश आहे एकदम. तिला लांब ठेवतोय आम्ही ह्यांच्यापासून, कारण व्हायरल आहे, फिवर खूप आहे. आता पट्ट्या वगैरे पाण्याचे केले, औषधं दिले, जेवण काय खायना ती. आणि त्यांना हे पण होतं की मुलांना मी काय खाऊन आलो नाही, काय गाडीत बसायचं रात्री आणि याचं होतं. तर ही मी ना त्यांच्या त्यांना रूममध्ये बंद आहे, त्यामुळे ते झोपलेत म्हणून मी हे बोलते, कारण तू सांगणं खूप गरजेचं, खूप दिवसापासून, आता नाही, ही खूप दिवसाची गोष्ट आहे. आणि काल अशी कमेंट आली होती म्हणून मी मावशींच्या बरोबर शेअर केली व्हिडिओमध्ये. आणि रुपालीताई पण म्हणल्या कुठं आहेत, तर बडोदऱ्याला जाऊन आलो. वडोदरा काय बडोदरा काय रे वडोदरा, तिथं गुजरातमध्ये तिथं जाऊन आलेत.
वडोदरा.
आणि खूप म्हणजे काम ही होतं प्रेशर, त्यामुळे कुठं फिरले नाहीत, त्यात खूप जेवणावर म्हणजे लक्ष दिलं नाही. तर माझ्या भाऊ बहिणींनी माझ्या मावशींनी सांगितलेलं आहे फौजी साहेबांना जेवण चांगलं चांगलं करून घाल. हो मावशी घालते बहिणीनो माझ्या. आणि विद्याताईंनी पण सांगितलेलं आहे काय काय कसं द्यायचं. हा विद्याताई धन्यवाद मनापासून. हो नक्कीच मी तुमच्या दाजींचं ही करीन. आणि जेवणावर पण मावशींनी म्हणलेत की फोकस म्हणजे जेवण चांगलं दे. हो करते आता जेवणाची मतलब छान छान देते, कारण बिना जेवता तिथं कामं केले त्याचा पण खूप परिणाम झालेला आहे ह्यांच्यावर. म्हणजे <laughs> परिणाम म्हणजे पोटाला अन्न नसलं, एक दोन दिवस नसलं तरी माणूस हे व्हायला लागतो. तसाच त्यांच्या म्हणजे दुपारचं जेवण नाही, सकाळचं पण व्यवस्थित नाश्ता नसल्यामुळं असं जास्त झालेलं आहे त्यांना. काळजी नका करू. आणि तीच मला एवढं सांगायचं होतं. त्याचसोबतच मला खूप दिवसापासून मला सांगायचं सांगायचं म्हणलेलं सोडून दिलेलं. आणि मी सांगू का, स्त्री हो पुरुष हो, त्यांचं कुठं काय नसतं ना, त्यांना काय नसतं, नुसतं एखाद्याला टार्गेट जी घाणेरड्या विचाराचे म्हणजे ती कोण का असना, जवळची असू लांब असू, एखादा व्यक्ती क्रिमिनल डोक्याचा असला ना तो फक्त तसंच विचार करतो स्वतःच्या बा बाबतीत, ती काय का असना कोण का असना असं असतं. त्यामुळे ना मी कुणाबद्दल, तुम्ही काल खूप मनापासून म्हणत होता की जयू काळजी नको करू, दुसऱ्याचं कुणाचं नाही. मावशी ताई माझ्या बहिणीनो, मी कुणाचीही टेन्शन पहिल्यासारखं घेत नाही. खूप टेन्शन घेतलं दोन वर्ष, त्यामुळं मी ते टेन्शन सोडून दिलेले आहेत. ही झिंगे आहेत ना, खूप झिंगे आहेत, किती आहेत तुम्हाला नक्की सांगेन, कमेंटमध्ये टाका सांगा कोण कोण झिंगे आहेत. मी सांगते, हे झिंगे आत्ता तर जस्ट आले जवळजवळ. झिंग्यानो तुमचे पंख मिशा कापायला वेळ लागणार नाही. झिंग्यानो सुधरा. हे झिंगे कुठनं आहेत अजून आहेत अंड्यात ना आत्ताशी बाहेर पडलेत झिंगेनो. झिंग्यानो तुम्ही जर मला शोध लावत असाल तर मी दिल्लीत आहे, माझा नंबर सगळ्यांपाशी आहे. झिंग्यानो मला फोन करून या. आता जवळ यायला लागलाय ना, तुमचे पंख तुमचे मिशा कापायला वेळ लागणार नाही झिंग्यानो, माहित आहे का? झिंगा पाण्यात पाण्यातनं बाहेर कसं काढल्यानंतर टन टन उड्या मारतो तसं उड्या मारायचं नाही आणि मिशा कापायला वेळ लागणार नाही, ठीक आहे? मग उड्या पण राहतील तिथंच. त्यामुळेच म्हणते आपल्या हद्दीत राहायचं ना, आपल्या करिअरचं बघायचं. आद्यामध्यात मधी जर पडला तर बघ बघा, सगळ्यांना म्हणते एक नाही झिंगा, अशी झिंगे खूप आहेत. ती झिंगे ना आता मध्ये पडायला लागलेत, त्या झिंगाना पावर आलाय आता, पावर. ही कुठं पडली होती काय माहित होतं का रे झिंग्यानं तुम्हाला? कुठं हाय, काय हाय, कोण हाय, काय हाय? हम्म तवा तर नको नको वाटायचं. कधी माझी चेहरा पण बघितला नाही रे झिंग्यानं तुम्ही, कारण का ही खूप ही आहे म्हणून हिचा कधी चेहराच बघायचा नाही ना, मी खूप बघायची म्हणून. झिंग्यानं माझा कधी चेहराच बघितला नाही, कधी माझ्याशी बोलण्याची हिंमत पण केली नाही झिंग्यानो. आज माझ्या नावानं हुडकताय मला कुठं आहे मी कुठं आहे म्हणून, कधी हिंमत केली का लहानपणापासून आतापर्यंत रे झिंग्यानो तुम्ही? आणि माझ्यापेक्षा लहान झिंग्यानो आहे तुम्ही झिंग्या, ठीक आहे? जेवढे जेवढे आहे ना झिंग्यानो, तुमच्या झिंग्या तुमच्या औकातमध्ये राहायचं आणि तुमचे जेवढे पंख पसरतात ना तेवढेच फे फैलून ठेवायचे तुमचे पंख आणि पसरायचे, ठीक आहे? जास्त पसरले ना कापायला वेळ लागणार नाही. आणि हा व्हिडिओ जर ही वाटत असेल झिंग्यानो, कोण झिंग्या आहे ना, आता झिंगे इतके झिंगे आणि मी दिल्लीत आहे झिंग्यानो, येता का? तुम्हाला दिल्ली नुसती ऐकली असेल तुम्ही, दिल्ली फिरवते या तुम्ही. अरे करिअरवर लक्ष द्या पहिलंच. आता हाय अंड्यातनंच तुम्ही आता बाहेर पडलाय, करिअरवर लक्ष दिल्यानंतर तुमचं करिअर होईल. पण काय एखाद्याबद्दल मध्ये पडून तुम्ही पण वाटोळं करून घेताय स्वतःचा, दुसऱ्याच्या बद्दल तुम तुम्ही लोक पडून तुमचं वाटोळं करून घेताय वे. अरे जेव्हा गरज होती तुमची सर्वांना त्यावेळी तर तुम्ही पुढे आला नाही, आणि आता मध्ये तर या व्हेरी गुड यार, या तुम्ही <laughs> लय चांगली गोष्ट आहे. तर तुमच्या मिशा आहेत ना ते कापायला वेळ लागत नाही, लागणार पण नाही, आणि ती पण कानून कानुनीच्या ह्याच्यात राहूनच का कापीन, ठीक आहे? तुमच्यासारखं मी फालतू करणारी नाही, इथून तिथून शोध लावणारी नाही, डायरेक्टली मी मदत घेऊनच करीन. आणि शांत बसली ह्याचा मतलब आहे खूप माझं काय आहे, माझी मुलं आहेत शाळेला आणि माझी मुलं तुमच्यासारखं भटकणारी नाही, तिथं तिथं भटकवणारी नाही. त्यांना मला फोकस करायचं आहे त्यांच्या करिअरवर, म्हणून मी त्यांच्या त्यांच्याकडे लक्ष देते. तुम्हाला असं वाटतं की अरे तिने इग्नोर केलं, इग्नोर, झिंग्यानो अंड्यातनं बाहेर पडलेला आहे, ठीक आहे? हा झिंगा सुधरा रे झिंग्यानो, एक दुसऱ्याबद्दल झिंग्यानो तुमचं पण मात्र करून घेताय, तुमचं पण हे जो स्वतःचं करिअर बर्बाद करून घेतायत झिंग्यानो. तोंड येत आहे, तोंडात सगळ्यांचं झिंग्याची नाव आहे. झिंगे माझ्यापेक्षा एवढीच आहेत. तुम्ही अंड्यातनं बाहेर पडलाय आणि सुधरा. आणि कुठे आहे मी? आणि मी कमवीन नाही कमवीन, पण माझ्या हक्कानं आहे. कष्टाचं घाम गाळा, घाम गाळल्यानंतर भेटतं, बिना घामचं भेटत नाही. आज मी तडपडते बोलले ना, ह्याला पण मला काय त्रास झाल्यानंतर ही बनतंय, ह्याच्यानंतर मला काय करावं, ह्याच्यात पण मेहनत घ्यावी लागती. असं नसतं. कुठला पण माझा व्हिडिओ तुमच्यासाठी येतो, यूट्यूब फॅमिलीला म्हणते, माझा काय बिना कष्टाचा कुणी पण यूट्यूबर तुम्ही आहे, बिना कष्टाचाच तुम्हाला पैसा भेटतो का? तुम्हाला काय काय करावे लागतात, किती पैसे, किती मोबाईल खराब होतो, किती घरात चिडचिड्या होतात या व्हिडिओबद्दल, किती मुलांचा म्हणजे मुलांवर, आपल्या मिस्टरांवर, घरचं काम, तुम्हाला खुश ठेवण्याचं ह्याच्यात खूप परे म्हणजे कामाचं एक वेळ बरं असतं. एक ब्लाऊज मी शिवाय बसली तर हसत खेळत दहा मिनिटात ब्लाऊज म्हणजे अर्ध्या तासात बनवून घेते. एवढा ह्याच्यात कष्ट आहे, हे पण बघवत नाही का रे झिंग्यानो तुम्हाला? तुमच्या हातानं तर काय होत नाही रे झिंग्यानो. दुसऱ्याच्या घरात असं आग लावताय ना, आग लावता आणि आग लावून सगळं जाळून टाकलंय, तरी पण आता झिंग्यानो परत बाहेर ना इशारा करताय वे झिंग्यानो. आपल्या औकातमध्ये राहायचं, ठीक आहे झिंग्यानो. आज शांत बसायचं म्हटलं, लई दिवस झाले, लई दिवस झालं, इथून तिथून तोंड मारायला लागले. चला ठीक आहे, दिल्लीला आहे, या तुमची वाट बघते. ह्याच्या आधी मी जम्मूला राहत होती ना, तिथं मी सांगू शकत नव्हती माझ्या परी माझ्याबद्दल दुसऱ्या फौजी फॅमिलीला कुणालाही तकलीफ नको म्हणून तिथलं लोकेशन ना मी कुठं राहते ती सांगत नव्हती. पण आता प्रॉपर मी दिल्लीत राहते, ठीक आहे. ज्याला याचा याचं, ज्या झिंग्याला माझ्या संपर्कात यायचं आहे, ज्या माझ्या घरी यायचं आहे, या कुठेही यायचं आहे, मी प्रॉपर तुला पत्ता देते ज्याला ज्याला भेटायचा आहे, ठीक आहे. तर काळजी घ्या, कोण आहे तुम्हाला माहीत होईल आणि तुम्हाला पाहिजे असेल हवं ते कमेंटमध्ये टाका कोण कोण आहेत मी सांगते. ही इतक्या दिवस नव्हती, ही नवीन झिंगे आले, तुमच्यासाठी नवीन आहे पण माझ्यासाठी पुराणे आहेत, ठीक आहे. तुमच्यासाठी नवीन, माझ्यासाठी पुराणे झिंगे आहेत. काळजी घ्या, धन्यवाद. आणि तुम्हाला सांगते, आशा मावशींच्या आपल्या दादांना म्हणजे मामांबद्दल प्रार्थना करा, म्हणजे लवकर बरे व्हावे हीच. आणि मावशी तुम्ही एनी टाईम म्हणजे कधीही असं तुम्ही विचार नका करू की जयू माझी कमेंट नाही केली तर रागवल, असं काही नाही मावशी. तुमच्यावर दुःख आहे, तुम्हाला माहीत आहे. ही अशी फालतूक लोक असतात ना, ही लोकांच्या सारखी मी नाही आणि अशी मी तकलीफ देणारी नाही, मला माहीत आहे. काका गेले, त्याच्यानंतर तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन होतं, त्यातनंतर मामाचं, परत तुमच्या परत एका डोळ्याचं झालं. मला कळतं मावशी, माझ्या घरात पण खूप काय झालेलं आहे. माझी बहीण गेलेली आहे, बहिणीचं मिस्टर, मी आत्ता सध्या दुःखातच, आता काय काढते तीन मुलांना जावयांसोबत तुमच्या मला माहीत आहे. त्यासाठी तुम्ही बेफिकर राहा की जयूला काय वाटतंय काय नाही, काही नाही वाटत. तुम्ही आनंदी राहा बस आणि काळजी घ्या. आणि जेव्हा तुम्हाला वाटतंय जयूला एक मॅसेज करा. तुम्ही ना खूप कनेक्ट झाला यूट्यूब फॅमिलीमध्ये लोकांना पण, आणि तुमची खूप म्हणजे विचारतात, मला खूप विचारतात यूट्यूब फॅमिलीमधून, फोनवर विचारतात मावशी लोक की उषाताई कशी आहे, आशाताई कशी आहे आणि आशा मावशी कशी आहेत, बहिणी पण विचारतात. त्यासाठी तर काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.